नाशिकमधील कश्यपी प्रकल्पग्रस्त कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवेत सामावून घेण्यात यावं, धरणात जुलै अखेरपर्यंत स्थानिकांना तीस टक्के पाणीसाठा राखीव ठेवावा अशा विविध मागण्यांसाठी नाशिकमधील धोंडेगाव या ठिकाणाहून पायी चालत निघालेले आदिवासी शेतकरी मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी मुंबई ठाण्याच्या वेशीवर आज पोहोचलेत. विविध मागण्यांसाठी कश्यपी प्रकल्पग्रस्त आदिवासी शेतकऱ्यांनी धोंडेगाव ते नाशिक असा पायी मोर्चा काढला होता. मात्र प्रशासनानं त्यांचा मोर्चा नाशिक सिव्हिल रुग्णालयाबाहेरच गेल्या अठरा दिवसांपासून अडवून ठेवल्यानं गेले अठरा दिवस हे आंदोलक नाशिक येथील जिल्हा सिव्हिल रुग्णालयाबाहेर आंदोलन करत होते. मात्र आपल्या आंदोलनाची राज्य सरकार आणि प्रशासन कोणतीही दखल घेत नसल्यानं या शेतकऱ्यांनी मंत्रालयात येऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याचं ठरवलं आणि हे सर्व आंदोलक मुंबईच्या दिशेनं येत असताना मुंबई ठाण्याच्या वेशीवर म्हणजेच आनंदनगर जकात नाका या ठिकाणी पोलिसांनी त्यांचा मोर्चा रोखलाय. तर आंदोलकांचं एक शिष्टमंडळ मंत्रालयात मंत्र्यांच्या भेटीसाठी गेलं असून जर आमच्या मागण्यांकडे राज्य सरकारनं सकारात्मक दृष्टिकोनानं बघितलं नाही किंवा जर मागण्या मान्य केल्या नाहीत तर अंगावर पेट्रोल टाकून आत्मदहन करण्याचा इशारा या शेतकरी आंदोलकांनी दिलाय.
माझं नाव निवृत्ती सुखदेव मुंडे, राहणार देवरगाव, तालुका जिल्हा नाशिक. आम्ही साधारणतः अठरा नऊपासून आमरण उपोषण केलेलं आहे. अ, पायी प्रवास अ, मोर्चा अ, धोंडेगाव गिरणारा न नाशिकपर्यंत आलेलो आहे आणि तर कलेक्टर माननीय कलेक्टर साहेबांना पत्र दिलं, आमचं असं असं मागण्या आहेत. त्यांनी मग आम्हाला उपोषणासाठी सिव्हि सिव्हिल हॉस्पिटलसमोर जागा दिलेली आहे आणि त्या जागेपासून आज आम्ही जवळजवळ सतरा ते अठरा दिवसापासून आमरण उपोषण चालू आहे आमच्या आलं. आणि आता आमचं अ, शिष्टमंडळ दहा म लोकांचं शिष्टमंडळ माननीय अ, मुख्यमंत्री साहेबांना भेटण्याला गेलेलं आहे. ते आल्यावर बघू काय होतं.